नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका महायुतीने मिळून लढवल्या होत्या. महायुती म्हणजे भाजप, अजितदादा, एकनाथ शिंदे. आता लोकसभा निवडणुकांचे निकाल यायचेच आहेत, चार जूनला निकाल आहे. त्याआधीच महायुतीमध्ये फटाके सुरू झाले आहेत. म्हणजे निकालाआधीच अजितदादांनी आज आपल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि त्या तयारीला लागा असं अजितदादांनी सांगितलं आहे. या बैठकीमध्ये छगन भुजबळांनी जे भाषण केलं ते फार स्फोटक आहे. म्हणजे जागा वाटपासाठी मारामाऱ्या होणार विधानसभेसाठी, हे आतापासून त्याचा रंग दिसू लागला आहे. आणि जागा वाटपाच्या लढाईला छगन भुजबळांनी आज तोंड फोडलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की बा ऐंशी ते नव्वद जागांचं आश्वासन आम्हाला दिलं आहे, म्हणजे विधानसभेत ऐंशी नव्वद जागा लढायला मिळतील. कुणाला? अजितदादांना, म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गट, असा दावा भुजबळांनी आज केला आहे. आता प्रश्न असा आहे की अजितदादांना ऐंशी जागा दिल्या तुम्ही, मग एकनाथ शिंदेंना किती जागा? शिंदेंना तेवढ्याच ऐंशी नव्वद शंभर जागा दिल्या. विधानसभेची निवडणूक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढू असं देवेंद्र फडणवीसांनी मागेच जाहीर केलं आहे. आता शिंदे गटाच्या नेतृत्वात जर निवडणुका, विधानसभा निवडणुका लढ लढल्या जाणार आहेत तर मग त्यांना किमान शंभर जागा द्याव्याच लागतील. म्हणजे ऐंशी जागा अजितदादांना, शंभर एकनाथ शिंदेंना, म्हणजे एकशे ऐंशी इथे झाल्या. जागा आहेत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग भाजपला का शंभरच जागा तुम्ही देणार आहात का लढायला? आणि मग भाजपला शंभर दिल्यात, मग राज ठाकरेंना किती देणार? राज ठाकरेंची मनसे, मनसेने लोकसभा निवडणुकीत मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता आणि एकही जागा मागितली नव्हती लोकसभेसाठी, पण विधानसभेसाठी आम्ही मागू असं असं म्हणजे हिंट दिली होती की आम्हाला आता लोकसभेत काही नको, पण आम्ही विधानसभेत वस वस जागा भरपूर जागा वसूल करू.
म्हणजे ते साहजिक आहे, राजकीय पक्ष आहेत, तोही जागा मागणार. मग तुम्ही राज ठाकरेंना किती जागा देणार? आणि या जागा वाटपात भाजपचं बोन्साईकरण होणार होणार आहे का? कारण की त्यांना सध्या भाजपचे एकशे पाच आमदार आहेत, भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे भाजप आता जागा वाढवून मागेल, दीडशे जागा भाजप मागेल. आणि यावेळेला उपमुख्यमंत्री पदासाठी भाजप काही लढाई लढणार नाही. भाजप आता भाजपला आता मुख्यमंत्रीपद पाहिजे, ते बोललेले नाहीत कोणी, परंतु यावेळी सूर भाजपचा तोच राहणार आहे. अशावेळी या महायुतीत घटक पक्षांच्या मारामाऱ्यामध्ये भाजप स्वतःला स्वतःची म्हणजे कुतरओढ करून घेणार आहे का, हाही प्रश्न आहे. आता लोकसभा निवडणुकीचे निकाल कसे लागतात, म्हणजे अजितदादा बारामती जिंकतात का, याच्यावर सारा खेळ आहे. जर बारामती पडलं अजितदादांच्या हातून तर मग बाबाची दादांची अजितदादांची बार्गेनिंग पॉवर एकदम संपून जाईल. म्हणजे अजितदादांची उपद्रव मूल्य बारामतीवर आहे आणि जे रिपोर्ट्स आहेत त्या हिशोबाने ते सुप्रिया सुळे सध्या जोरात आहे. आणि निकाल बारामतीचा निकाल उलटा लागला तर अजितदादांचं प्रॉब्लेम आहे. पण अजितदादा दणकून जागा मागतील विधानसभेला आणि ते देता नाही आलं तर मग मग प्रॉब्लेम आहे, महायुतीत प्रॉब्लेम आहे. अजितदादाला तेवढ्या जागा दिल्या तर मग एकनाथ शिंदे जागा मागतील आणि या जागा वाटपात मग मग जर राज ठाकरेंसोबत घ्यायचं तर मग त्यांनाही ते वाटा द्यावा लागेल. या वाटाघाटीत वाटावाटीत भाजप लंबावणार आहे. प्रश्न हा आहे की की भाजप किती जागा देण्याच्या परिस्थितीत राहील. अर्थात हे लोकसभेच्या निकालावर आहे सर्व. एकनाथ शिंदे गटालाही किती जागा मिळतात लोकसभेच्या ते तेही पाहावं लागेल. पण हे भांडणं सुरू झाली आहेत, शिंदे विरुद्ध भाजप, दादा विरुद्ध भाजप हे सुरू झालं आहे.
आणि या भांडणाचं कारण हे काय की निवडणुका, लोकसभा निवडणुका यांनी महायुती म्हणून लढवल्या, पण मतं ट्रान्सफर झाली नाहीत. म्हणजे भाजपची मतं अजितदादांना अजितदादांना मिळाली नाहीत, म्हणजे अजितदादा गटाला मिळाली नाहीत, अजित अजितदादा गटाची मतं एकनाथ शिंदे गटाला मिळाली नाहीत. मतं कोणाची ट्रान्सफर झालेली नाहीत, फारशी झाली नाहीत. ज्या जे जी अपेक्षा होती महायुती म्हणून लढतोय आपण, तशी मतं ट्रान्सफर झालेली नाही. त्यामुळे नि निकाल जे आहे ते तो तोड तोडफोड येणार आहेत. भूकंप असतील लोकसभेचे निकाल म्हणजे भूकंप. आणि याची कुणकुण लागल्याने सारे अस्वस्थ आहेत. म्हणजे आपापलं वेगळं दुकान लावण्याची मनस्थिती सध्या सारेच घटकपक्ष आहेत. अजितदादाही आता वेगळे लढवण्याची तयारी करतायत. आज त्यांनी मिटिंग घेतली, त्याची सुरुवात आहे ती. एकनाथ शिंदे तयारी करतायत. प्रत्येकाचं दुखणं वेगवेगळं आहे. राज ठाकरे आणि अजितदादा यांचं आपसात पटणं अवघड आहे, कारण दोघांच्याही तब्येती, दोघांचेही टेम्परेचर वेगवेगळं आहे. हे रसायन एकत्र घेतलं तर मग ते स्फोट होणार, धक धक्के बसणार. त्यामुळे आता हे म्हणजे निकालानंतरचे जे दिवस आहेत, दिवाळीनंतर विधानसभा निवडणुका लागतील असा अंदाज आहे. तर त्याआधीच कसं वातावरण राहतंय, पण वातावरण गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. राज ठाकरेंनी पदवीधर कोकणा कोकण पदवीधर विधानसभा विधान परिषद निवडणुकीसाठी दावा सांगितला. कोकण पदवीधरसाठी अभिजित पंच फानसे यांच्यासाठी आपण तयारी सुरू केली आहे असं मनसेने जाहीर करून टाकलं आहे. आता कोकण पदवीधर तिथे भाजपचे निरंजन डावखरे त्यांचा दावा आहे. मग आता भाजप कोकण सोडणार का? कोकण विधान परिषद पदवीधर विधान परिषद भाजप सोडेल का? हे आता त्यामुळे हे सर्व युती म्हणजे सहजासहजी आता राहिलेली नाही. प्रत्येकाला आप आपली शक्ती वाढवायची आहे, आपल्या जागा वाढवायच्या आहेत, त्या विषयाने प्रत्येकजण आपला दावा करतोय.
म्हणजे आता तिकडे गजानन कीर्तिकर हा म्हणजे म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटात जे काही स्फोट होणार आहेत होणार आहेत या महिन्यात, तर पहिला फटाका गजानन कीर्तिकरांचा असेल. आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी कट केला असा भाजपवाले म्हणतायत. त्याच्यावरून कीर्तिकरही दुखावले आहेत. एकनाथ एकनाथ शिंदे यांचा गटही आता काय भूमिका घेतो, कसं भूमिका घेतो, कारण तिथे ठाकरे गटाने गजानन कीर्तिकरांच्या मुलाला लढवलं आहे. त्यामुळे आता तिथे मतं ट्रान्सफर झाली का हे हे निकालात दिसेल. एकूणच वातावरण अतिशय गोंधळाचं आहे. प्रत्येकजण समोरच्याशी पंगा घेतो आहे आणि टार्गेट भाजप आहे. अमित शहाने म्हटलं आहे की बाबा काही वेगळाच सूर लावला आहे, म्हणजे ना उद्धव ठाकरेबद्दल अमित शहा नरमाईची भूमिका घेत आहेत असं दिसत आहे. त्यामुळे भाजपमध्ये अस्वस्थता आहे. पण उद्धव ठाकरे भाजप भाजपसोबत बसणार नाही पुन्हा, कारण इतकं म्हणजे दोर केव्हाच कापून टाकलेत. आता किती न न किती बसायची गोष्ट केली एकत्र तरी हे वातावरण कलुषित झालेलं आहे, गढूळ झालेलं आहे, नासलं आहे वातावरण. ते भाजप आणि उद्धव ठाकरे पुन्हा बसणं म्हणजे आता एकच म्हणजे आता हे कटुता वाढली सर्व. अजितदादांनी जास्त मागण्या केल्या, एक शिंदे जास्त मागायला लागले, पुन्हा तिकडे राज ठाकरे उभे राहिले. तर भाजप एक गोष्ट करू शकतो आणि तो म्हणजे तोच तेच होणार असं धोका आहे की भाजप स्वतःहून स्वबळावर लढेल. तशाही शंभर जागा भाजप काढतोच, या मारामाऱ्यामध्ये शंभरचे वाढतील. राज ठाकरेंना घेऊन भाजप मा विधानसभेची लढाई लढेल. आता मनसेची ताकद मोजकी आहे, पण हे एकनाथ शिंदे आणि अजितदादांना पोचण्यापेक्षा, वाढवण्यापेक्षा हिंदू धर्म, हिंदुत्वाची गोष्ट गोष्ट करणारा राज ठाकरे हो भाजपला केव्हाही परवडेल.
अर्थात राज ठाकरे म्हणजे म्हणजे स्फो स्फोटक आहे, हँडल विथ केअर असा नेता आहे. त्यांना अजित राज ठाकरेंना सांभाळणं, राज ठाकरेंना हे म्हणजे सोपं काम नाही आहे. येत्या महिनाभरात काय हालचाली होतात, कोण कोणासोबत बसते हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटते? अजितदादा मा मानतील की राज ठाकरे पंगा घेईल? कॉमेंट करा. नमस्कार.